चकाकतं ते सोनं असतं आणि या सोन्यासारखी नाती जपणारी काही मराठमोळी मंडळी उद्योजकतेत सुद्धा आहेत. आणि मग या ज्वेलरी ब्रँडमधलं एक नाव आपल्याला नेहमी हक्कानं घ्यावंसं वाटतं आणि ते नाव म्हणजे जगन्नाथ गंगाराम पेडणेकर ज्वेलर्स. या जगन्नाथ गंगाराम पेडणेकर ज्वेलर्स, ज्यांच्या महाराष्ट्रात अनेक 20हून अधिक शाखा आहेत आणि ज्यांनी ज्वेलरी बिझनेसमध्ये स्वतःला एक आयकन म्हणून सेट केलेलं आहे, त्यांचे आनंद पेडणेकर सर इथे उपस्थित झाले. जरा जोरदार टाळ्यांच्या कडकडाटात आपण त्यांचंही या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करूया. सो मी आनंद पेडणेकर सर यांना विनंती करतो की त्यांनी मराठमोळा ब्रँड ज्वेलरी सेक्शनमध्ये कसा बिझनेस वाढवला, फोफावला आणि हा मराठी ब्रँड कसा लोकांपर्यंत पोहोचला यावर गायडन्स करावं. जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी.
नमस्कार, मी doctor Anand Pednekar. I am sorry, the short नोटीसवरती मला निघायची वेळ आली आणि मी इथे खरं तर सकाळीच कळवलं होतं की I will not be available today, पण खूप हट्ट होता की इथे 5 मिनटं तरी तुम्ही या. Basically I am into jewellery, म्हणजे हा बायकांचा आवडीचा विषय, पण तसंच पुरुषांचा गुंतवणुकीचा विषय म्हणून मी इथपर्यंत आलो. त्यात आपण सर्वजण व्यापारी किंवा व्यापार करण्याची उद्दिष्ट ठेवणारी व्यक्ती म्हणून मी इथे आलो. हा सोशल कॉज वगैरे असं काहीतरी वेगळं असतं तर मी कदाचित आलोच नसतो. व्यापार मराठी माणसांनी 100% करावा, कारण सक्सेस रेट आपला खूप जास्त असतो, कारण आपल्यामध्ये थोडी जिद्द जास्त आहे सगळ्यांना. माझ्याकडे स्टार्टअपचा बॅकअप नाही, कारण मी स्टार्टअपवाला नाही, कारण माझी कंपनी 70 वर्ष जुनी आहे. I am the second generation into the business. पण मी जेव्हा व्यवसायामध्ये आलो, त्याला आता 30 वर्ष झाली मी व्यवसायात आलो, माझं शिक्षण चालू असताना तेव्हा माझ्याकडे एक छोटी पेढी होती जी दादरमध्ये आजही आहे. दिमाखात मोठी, सगळ्यात मोठी पेढी दादरची म्हणून ती आता उभी आहे. पण जेव्हा मी व्यापारामध्ये आलो तेव्हा मी बऱ्याच ठिकाणी फिरलो, बघितलं, पाहिलं. शिक्षण घेताना हे लक्षात आलं की जर मी एका ठिकाणी किंवा एका जागेवरती राहिलो तर स्टॅग्नंट होईल, कारण मुंबई ही वाढती जागा आहे. तिला हे परमेश्वराचा एक असा आशीर्वाद आहे की तो वाढतच जातो. त्याला बोरिवली किंवा त्यावेळेला विरार हा कोणाच्या इथं पण नव्हता विषय. ज्या वेळेला मी आलो त्यावेळेला ही सुरुवात आम्ही केली. त्याला कम्प्युटर्ससुद्धा एवढे प्रगल्भ नव्हते किंवा माहिती नव्हती तेवढी. पण म्हणून मग मी जवळच माझ्याच दादरमध्ये अजून एक पेढी घातली, म्हणजे एकाची दोन करून बघितली, काय चटका लागतो का. दुसरा चटका लागला नाही, कारण मी आणि वडील बघत होतो.
तिसरी पेढी घातली, मी गेलो वाशीला, म्हणजे माझ्यापासून एक 20व्या किलोमीटरवरती जाऊन बघितलं की अजून काय होतं का माझ्याबरोबर, कारण सोनं आहे ना, एवढासा तुकडा उडाला की मी नुकसान केलं, आणि नुकसान केलं तर वडील त्याला प्रश्न विचारणार की तू घालवलंस म्हणून, कारण त्यांनी जमवलेलं आहे, मी कसं घालवू शकतो. पण मग माझं डेअरिंग वाढलं आणि जसं जसं डेअरिंग वाढलं तसं तसं ते वाढत गेलं आणि वाढत वाढत आज ते 21व्या पिढीपर्यंत पोहोचलं. So we are already in 3 states. We are already in Maharashtra, Goa, Indore. We are going towards South, कारण साऊथचे बरेच ज्वेलर्स आपल्याकडे येतात. आता मी साऊथमध्ये जातोय, तर साऊथमध्ये जाणारा मी पहिला ज्वेलर होईल जो मी त्यांना तिकडे जाऊन चॅलेंज करतो. कर्नाटका बेळगावमध्ये माझी सगळ्यात मोठी पेढी येते, ती जी त्यांच्याकडनं इकडे येत होती ती आता मी उलटं सुरू केलं की आपण का नाही त्यांच्याकडे जायचं, आपला व्यापार एवढा मोठा आहे, एवढं सुंदर आहे, एवढं चांगलं सोनं मी देतोय. स्टार्टअपला मी काही उपदेश देऊ शकत नाही, कारण त्यांच्याकडे शून्यापासून निर्माण करण्याची ताकद असावी लागते आणि इथे सगळेजण जे इथे बसलेले आहेत ते सुद्धा शून्यातनं निर्माण झालेले लोक आहेत. पण माझ्याकडे 2-4 शून्य बाबांनी देऊन ठेवले होते, त्यामुळे मी वरती फार लवकर आलो. नाही, जे सत्य आहे ते सत्य आहे आणि it is not easy, it is not easy. पण तरीसुद्धा की व्यवसाय करताना प्रचंड मेहनत. आता सर म्हणताना म्हणाले, कारण मला खरं तर ह्या लोकांकडनं ऐकायला हवं होतं. राजेंद्र सरांना मी 2-3दा ऐकलेलं आहे आणि त्यांचं शिवाजी मंदिरला सुद्धा एक कार्यक्रम झाला होता, त्याला सुद्धा मी त्यांना ऐकायला गेलो होतो, कारण त्याला मी शिकत होतो यांच्यासारखाच आणि आजही शिकतोच आहे, कारण शिक्षण हे काय थांबत नाही. तर मला तुम्हाला सगळ्यांना एवढंच सांगायला आवडेल असं की थोडंसं डेअरिंग करावं लागतं, थोडंसं बाहेर पडावं लागतं. आपण सगळेजण गिरगावात आहात आणि गिरगावबद्दल वाईट बोलता मला सुद्धा येणार नाही, कारण मी सुद्धा मूळचा गिरगाववाला आहे. पण प्रॉब्लेम असा आहे की गिरगाव, मी सगळ्यांना असं अनुभवाने सांगतो की जर मी बाहेर पडलो नसतं तर माझं गिरगाव झालं असतं. आज गिरगावमधलं व्यापार केंद्र सगळं बाहेर गेलं तरी आम्ही अजून गिरगावातच अडकलो. हा एक मोठा प्रॉब्लेम होता आणि तो माझ्या त्यावेळेला फार लक्षात येत होता की जर मी ह्या सगळ्या सर्कलमधून बाहेर येत नाही, हा एक विशेष सर्कल आहे, माझी जागा, माझं दुकान, माझा व्यापार, माझं गिराईक, हे माझं माझं काय नसतं, हे सगळं आहे ना, हे फिरतच असतं. जर मला काहीतरी सगळं नवीन मिळत असेल तर मी तिथं का नाही जायला हवं, असा प्रत्येकजण विचार करतो. त्यामुळे मलाही असं वाटलं की आपण सगळ्यांनी व्यापार करताना माझं माझं करण्यापेक्षा आपलं आपलं केलं तर जास्त लवकर वाढ होईल. आपण सगळ्यांनी व्यापार, मराठी माणसाने व्यापार करताना, कारण आपल्याकडे प्रचंड तल्लख बुद्धी आहे, आपल्याकडे नेगेटिव्ह बुद्धी फार कमी आहे. आपण दुसऱ्याचं किंवा आपल्या समोरच्या असलेल्या व्यक्तीचं नुकसान करत नाही ही आपली भावना असते. इतर जमातींचं मला माहिती नाही, पण इतर जमातीत असा विचार केला जात नाही. समोरच्याचं झालं नुकसान, झालं नुकसान, माझा नफा कसा होतो असा प्रत्येकजण विचार करत असतो. पण मराठी माणसामध्ये एक परमेश्वरी अशी देणगी आहे की तो समोरचा सुद्धा कधीही नुकसान होऊन देत नाही. त्यामुळे मराठी ब्रँड जेव्हा तयार होतात ते प्रचंड चांगल्या नावाने तयार होतात आणि ते बरेच वर्ष टिकतात. तुम्ही कुठलेही आता माझ्या व्यवसायामध्ये फक्त 4 किंवा 5 ब्रँड मराठी शिल्लक राहिले, बाकी सगळे संपत आले. ही भीती ज्यावेळेला माझ्या मनामध्ये आली की जर मी बाहेर आलो नाही तर हा व्यवसाय माझ्या हातातून निघून जाईल, ही ब्रँडची व्हॅल्यू माझी आता निघून जाईल. मी जेव्हा सुरुवातीला आलो त्यावेळेला माझ्या कंपनीचा टर्नओव्हर होता अबाउट 40 क्रोर्स. सोन्या चांदीचा आहे तेवढा असणार. Now it is more than 2280 crores. So we are one of the second largest jewelry Marathi brand. We are the second largest jewelry Marathi brand. My brand is the only brand with one single head. It is not divided into 10 people. So I am the only one who is heading that company. Though my family is with me, पण ती माझी मुलं आहेत. माझ्या मागे माझे वडील किंवा माझी आई आहे. माझे तुकडे नाही आहेत. XYZ बंधू, XYZ sons, XYZ YZ असं माझ्याकडे नाही आहे. मी एक सिंगल कंपनी आहे आणि it is only the second largest company. If you can Google it, please Google it. It is one of the second largest company Marathi ब्रँडमध्ये, जिची एवढी व्हॅल्युएशन आजच्या मार्केटमध्ये आहे. गेल्या 4 दिवसापूर्वी मी खेडमध्ये एक प्रचंड मोठं स्टोअर ओपन केलं. माझा सगळ्यात मोठा फायद्याचा भाग किंवा माझा कायमचा एक असं म्हणणं असतं की जसं तुमचं ॲसेट व्हॅल्यू वाढत जाते, तुमची ॲसेट व्हॅल्यू किंवा तुमचे बिझनेस व्हॅल्यू वाढत जाते, तुमची ॲसेट व्हॅल्यूसुद्धा तेवढी वाढत जायला हवी. तुमच्याकडे स्टार्टअपला बँका पैसे देताना खूप घाबरतात, त्याच्यासाठी सरकारने MSME सुरू केलेलं आहे, त्याचा फायदा घ्या. कारण मी त्याचा काही वर्षापूर्वी फायदा नक्की घेतला आणि त्याचा मला बराच बेनिफिट झाला, इवन इन टॅक्सेशन. तर मी तुम्हाला सगळ्यांना, मी फार छोटा उद्योजक आहे तुमच्या सगळे ह्या सगळे जे स्टेजवरती बसले त्यांच्यासमोर सुद्धा, आणि मी माझ्याकडनं काही असा सल्ला मी काही देऊ शकणार नाही, पण मराठी माणसाने व्यवसाय जोमाने करायला हवा, कारण आपले सगळे व्यवसाय आता इतर जमात्यांकडे जाऊन पोचले आणि आपण ते हँडओव्हर केले. म्हणजे आपण काय त्यांनी काढून नाही घेतले. जसं गिरगाव आपल्या हातातून गेलं, त्यांनी काही काढून घेतलं नाही, आम्ही दिलं म्हणून त्यांनी ते घेतलं ना. आम्ही दिलंच नसतं तर त्यांनी घेतलं कसं असतं.
आम्ही दिलं म्हणून त्यांनी ते घेतलं. आपण देऊ नका, आपण घ्या, घ्या, घेत जा, तरच आपण सक्सेसफुल होऊ, असं मला प्रत्येकाशी बोलावं असं वाटतं. मी आज तुम्हाला वेळ देऊ शकलो नाही, ते तुमच्याबरोबर गप्पा मारू शकणार नाही, कारण मला खरं तर आवडेल अशा अशा फोरमवरती येऊन गप्पा मारायला आणि अशा मोठ्या लोकांकडनं काहीतरी नवीन शिकायला मिळतं, तुमच्याकडनं काहीतरी नवीन ऐकायला मिळतं. मला कोणीतरी सांगितलं याच्यानंतर प्रश्नोत्तराचा पण तास आहे, पण मी त्याला थांबू शकणार नाही, कारण we are starting our new so called workshops in West Bengal. तर आम्ही त्याच्या कामासाठी आता सगळे बाहेर पडलो. मी लिटरली सांगून आलो की जर चुकलं विमान तर पुढच्या विमानात मी आहे. त्यामुळे मी यांना आता खरं तर म्हणजे तुमच्या गिरगावकर मंडळींनी मला खूप फोर्स केला की कंपल्सरी या म्हणून, कारण नवीन लोकांना भेटता येईल, नवीन उद्योजकांना भेटता येईल, नवीन स्टार्टअप्सना भेटता येईल. बऱ्याच बऱ्याच वर्षानंतर, बऱ्याच दिवसानंतर, कारण मी हल्ली एका तुम्हाला माहिती असेल तर वेलिंगकर इन्स्टिट्यूटमध्ये मी तिथे ह्याच्यावरती लेक्चर्स द्यायला जातो कधी कधी मध्येच. त्याला सगळे उद्योजक असतात ना, ते सगळे they are पार 50, 60, 70 अशा वयाचे असतात. ते उद्योजक नाही आहेत किंवा करू नये असं नाही, पण इथं आल्यानंतर असं लक्षात आलं की सगळे तुम्ही young generation is more more into this and I am very happy for that. कधीही कधी माझ्याकडनं सल्ला घेण्यापेक्षा माझ्याबरोबर चर्चा करायला कधी मला भेटायला आला तर I am always available, I am always there for you, कारण मलाही तुमच्याकडनं शिकायला मिळेल. कारण failure is another step for your success आणि फेलियर प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये येतो, माझ्याही आयुष्यात बरेचदा आले. So it's a failure is your another step for success. So let us sit and discuss about failures also, not only of success. Everybody is talking about success. Let's talk about failures. So sometimes come down, have a cup of coffee. या कधी माझ्याकडे, you are always welcome. I am so sorry, मी आज तुम्हाला वेळ देऊ शकत नाही आणि तुमचा वेळ पण घेऊ शकत नाही. Thank you so much.